मम्मी.
बोल बाई, काय?
काय बनवते आज?
आज आहे ना, आज बेसन बनवणार आहे, गिटुळ्याचं बेसन आणि बाजरीच्या भाकरी. मिरच्या घेतल्यात आपल्या, एवढ्या हिरव्या मिरच्या घेतल्यात, लसूण घेतलाय थोडा. आमचं मिक्सर झालंय खराब, बनायला टाकलंय आज, खलबत्त्यातच कुटीणार आहे. 2-3 दिवस झालं बनायला नेऊन टाकलंय, त्याने काय बनवूनच दिलं नाही अजून. गॅस चालू केलेला आहे, कढई तापली, तेल टाकून घेते थोडं. मोहरी टाकून घेते पहिली. लसूण टाकते आणि जिरे टाकते थोडे, कढीपत्ता टाकते, कांदा टाकते. हे मिरची कुठले टाकून देते आता. तेलात थोडी अशी भाजून घ्यायची, म्हणजे कच्चापणा निघून जातो त्याचा. कोथिंबीर आहे का गं?
कोथिंबीर नाही.
हळद टाकी ते अर्धा चमच. आपलं जेवढं बेसन करायचं तेवढं पाणी टाकायचं, एक तांब्या, दीड तांब्या, 2 तांबे, काय पाहिजे तेवढं. मी दीड तांब्या टाकते, थोडं पातळ बनायचंय. आता मीठ टाकी दे चवीनुसार. बेसन पीठ मी एकदा दळून ठेवत असते. 1-2 किलो डाळ दळून आणली का मग जातं कधी आळूवड्या बनायच्या असल्या तर आळूवड्या बनायचं येतं, बेसन बनवायचं असलं तर बेसन बनवता येतं. आणि घरचं दळलेलं पीठ कसं म्हणजे ओरिजिनल राहतं आपल्या चण्याच्या डाळीचं. बाहेरच्या डाळ आणली की त्यात मिक्स राहतं, वाटाण्याची डाळ, त्याची डाळ, मग मिक्स भेटत ते.
हे आता पाण्याला उकळी फुटली. बाहेर गेल ते साप निघला होता आमच्या दारात बारका. गेला ते लाकडी ते बघू तर. असं हाटून घ्यायचं. ते हे होतं ना बेसन हाटायचं. असं हाटेल्याला बेसन चांगलं लागत. ते पाण्यात कालून बेसन पीठ टाकलं का ते पिटळ पिटळच लागत, ते चांगलं नाही लागत. असं हाटून केल्यावर चांगलं लागत. बस झालं ना एवढं पातळ. जेवायचंय का हो लगेच? हा हा घेऊ का बाहेर मग? झाडू मारलेला आहे. हा चला आता गरम गरम जेवायला घेणार आहे बाहेर. गरम बेसन खायला चांगलं लागत. ईशा का? ए, चल. तुम्ही राडा काढला वाटतं आणि कचरा केला.
पप्पांनी पसारा काय?
मी म्हणते झाडू मारलाय, तुम्ही त्या ट्रॉल मधलं सगळं सामान काढले.
अगं तिथं काय समजा काय घ्यायचं का काय ठेवायचं.
मग काढलं असतं ना नंतर.
किती दिवस झालं सांगितलं नाही आलं तर ती काढी ना. किती ठेवायचं म्हणून तिकडे.
समजत नाही, चल, रोज काय.
बरं घ्यायची तर बोलते घ्यायची.
आता मग हेच घेतला हालाला तर त्याने घेतलं. तुम्हाला आवडतं लय जिठुळ्याचं बेसन. बस का?
येते तिथं.
तुला कशात देते का? का? मोडून मोडून. नाही, तुला कशात देऊ का?
माझ्या वाटे दिली.
ती घे परत. ती घे तुम्हाला.
त्यातलं तरी चालेल.
या गरम गरम बेसन खायला छान छान घेतलं ते बेसन.
आणि बेसन.
बस बस बस.
आज कोळंबी आणतो म्हणले आणि बाजार असतो 9 वाजेपर्यंत. उठलेत 9, 9:30ला. ते बाजार तेव्हा संपून जातंय.
तांदळाची भाकर आणि कोळंबी.
आता बघू बुधवारी. ते रविवारीच बाजार भरतोय मच्छीचा.
आपल्याला कोणत्याची भाजी तांदळाची भाकर खायची ते.
आता पुढच्या रविवारी. पण पुढच्या रविवारी नाही जमायचं, आता घट बसत आहे.
आणि चिकन पण.
हा 9 दिवस.
दे बरं मला.
6 वाजता उठत येत, बाथरूम बिथरूम करते आणि परत येऊन झोपत येत आणि 9 वाजता उठत येत. मला
मला बी दिलं.
हातपाय दुखत येत ना आंबट खाल्ल्याने. पोळण.
नसं बसेल आपण कळत.
एवढं लांब झालं.
हो, हिंमतच नाही ना.
फॅनने गार होतंय. भाकर भाजी ना. गावाला पहिलं कुणाचं लग्न बिग्न असलं का बेसन भात, रोज बेसन भात. म्हणजे लई मोठे माणसात बनवलं तर चांगलं लागत.
हा, दुखायला त्याला समजा गोड खाते.
मिरची पावडर टाकून.
पास्ता कधी करता तुम्ही खायला? किती झालं केलं नाही?
मी तर जाते तिथे, मला काय माहिती.
आता जावा खाऊ वाटलं जावा बनी द्या.
मग बरं बोललो, बरं म्हणून बोलतो.
आम्ही खातो, तुम्हाला ठेवत पण नाही. कधी केलं.
आता पास्ता करून मन भरलं, मग आम्ही किती आणू आणा म्हणलं तर आणायचं.
हा, मी विचारतो.
सोबत तुम्ही आपलं काम काय काय वाटलं काम बनवत असतं, मग ते कबर ठेवत तुम्हाला गोष्ट.
ते गार चांगलं नाही लागत, गरम गरम खाल्लेलं चांगलं लागत.
दही खा. दही.
हं?
मी तुला 50 रुपयाचा अर्धा किलो दही.
लई महाग आहे तुमचा. सुनीला टाकून सांगा ना. त्या नाही का पितळाचं मटकं, ते लाल मटकं, 2 किलो दूध आणायचं, त्यात दही उजून घालायचं जेवढा.
त्या मटक्यात मी पहिले दही बनायचे, एक दोन बार बनवलं, ते आंबट खपाना राहिला त्या मटक्याला लय आंबट दही व्हायचं.
तेच नॅचरल दही, जेवढं आंबट दही होतं तेवढं चांगलं असतं उन्हाळ्यात.
त्याला गरम पाण्यात करून उकळलं तरी आंबटच व्हायचं.
दही त्याच्यात सुंदर आंबट बनतं तेवढं चांगलं. कढीला ताक बनायला खायला चांगलं असतं. जेवढं आंबट होऊन देईल तेवढं ताक बनवून प्या. किती मस्त झोप येते बघा त्यांनी.
चिरून खाते बाळा. बाजारात कशी किलो भेटत कोळंबी?
कोळंबी 600 रुपये किलो आहे.
आणि अशी इथं
जर किलो सकाळच्या ना 500 कधी 400 भेटते.
हे मच्छीवाले बसले यांच्याकडे.
तिकडे पोलीस चौकीच्या मागे.
ते तर बाजारात भेटती, पण असे बसत त्यांच्याकडे कशी भेटती?
700 रुपये, 600 रुपये, 800 रुपये, अलग अलग प्रकारचे असतात.
त्या खेकड्याचा भाव आहे मग. खेकडे 600 रुपये किलो आहे.
खेकडा म्हणता काय खायला भेटले नुसतं हाड.
ते शरीराला चांगले असतात, तर दुकानदार माणसाला चांगले असतात.
मासाचा भेटला.
आपल्याला मुरी आणायच्या द्यायला मुरी बेसन बाजार राहू द्या. देऊ का थोडं? नाही तुला?
काही म्हणून धरायचं आणि खायचं त्याच्या बिंदास राहायचं. टायमाला तर समजा चांगलं असतं.
गांधा लागली ना, आम्हाला ईद घर बी घर नव्हतं. चालू आहे काय नाही.
आणि आता अवतार बघा ना, मी काय बनवते.
जेवायला गपचूप. शुगर वाढली काय? त्या दिवशी मला लय कढी खाऊ वाटली होती. कढी बनायला घेतली आणि गॅसच संपला. नंतर एक शिजली होती हिच्याकडे. एक भज्याचा घाणा काढला, मग त्यात तेच भजे तळले, त्यात गरम त्याला फोडणी दिली, तशीच खाल्ली. उपास होता. पाहिजे का काय?
जिरत नाही बसून बसून. काय होतं मला, चणे शेंगदाणे कुठे खातात, मग भूक लागली. थोडं मातीमध्ये पडत आहे ना, मग दोन तीन चणे खाते का पाणी पिले बरोबर.
घरी आणा शेवाचं पाकिट आता एक संपलंय.
संपलं तरी घेऊन ये ना आता ध्यान करून का शेवाचं पाकिट.